बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात महापुरुषांबद्दल कोणी आक्षेपार्ह वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्री काय कारवाई करतात याकडं आमचं लक्ष आहे, असं ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे म्हणाले. आजही महाराष्ट्रात औरंगजेबाच्या बाजूनं बोललं जात आहे. राज्य कुणाचं आहे? सत्ताधारी कोण आहेत? कारवाई झाली का? अटक झाली का? असा सवाल करत आदित्य ठाकरे यांनी भाजपवर टीका केली. भगतसिंह कोश्यारी यांनी महापुरुषांचा अपमान करण्याची पाडलेली प्रथा आजही भाजप आणि भाजपकडून सुपारी घेणारे लोक पुढे ठेवत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात महापुरुषांचा अवमान करण्याचा प्रकार वाढलाय. राहुल सोलापूर, प्रशांत कोरटकर यांनी आधीच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधानं केली होती. तर आता अबू आझमी यांनी देखील औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, तसंच छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात धर्माची लढाई नव्हती असं वादग्रस्त वक्तव्य सपाचे आमदार आझमी यांनी केलं. त्यांच्या या विधानावरून मोठा वाद निर्माण झालाय. या संदर्भात बोलताना आदित्य ठाकरे यांनी भाजपवर निशाणा साधत कारवाई करण्याची मागणी केली. आदित्य ठाकरे म्हणाले की, महापुरुषांचा अपमान करण्याची प्रथा राज्याचे राज्यपाल राहिलेले भगतसिंह कोश्यारी यांनी पाडली होती, असा घणाघात आदित्य ठाकरे यांनी केला. ही प्रथा भाजप आणि भाजपकडूनच सुपारी घेणारे पुढे चालू ठेवत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. भाजप आपले जे प्रेम दाखवतात ते स्टेजवरून बोलायला दाखवतात की आता कारवाई करतील यावर लक्ष असल्याचं ते म्हणाले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजीनाम्याची मागणी होत असलेले मंत्री धनंजय मुंडे यांनी अधिवेशनाचं कामकाज संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे यांनी 2 दिवसांपूर्वीच राजीनामा दिला असल्याचा दावा करुणा मुंडे यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर मुंडे आणि फडणवीस यांची भेट महत्त्वाची मानलं जात आहे. धनंजय मुंडे आणि फडणवीस यांच्यामध्ये 10 ते 15 मिनिटे चर्चा झाली. या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली याबाबतची माहिती अद्याप समजू शकलेली नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडसोबत असलेल्या संबंधामुळेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. मात्र धनंजय मुंडे यांनी 2 दिवसांपूर्वीच राजीनामा दिला असल्याचा दावा करुणा मुंडे यांनी केला होता. इतकंच नाही तर अधिवेशनाच्या दरम्यान त्यांच्या राजीनाम्याची अधिकृत घोषणा मुख्यमंत्री करतील असा दावा देखील त्यांनी केला होता. त्यामुळे आता अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी धनंजय मुंडे हे विधिमंडळ परिसरात विविध नेत्यांच्या भेटी घेत असल्याने त्यांच्या राजीनाम्याबाबत पुन्हा एकदा संभ्रम वाढला आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना करुणा मुंडे म्हणाल्या होत्या की, मला 100% माहिती मिळाली आहे की 2 दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांच्याकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे.
उद्या 100% राजीनामा होणार आहे. वाल्मिक कराड दोषी निघाला तर मी राजीनामा देणार असल्याचं धनंजय मुंडे यांनी आधीच सांगितलं होतं. त्यामुळे आता त्यांच्यासमोर दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसल्याचं करुणा मुंडे यांनी म्हटलंय. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधीच अजित पवार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची घोषणा करतील अशी माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. बीएमसीच्या परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या परीक्षेचा पेपर फुटला असून एक एक प्रश्न 10 लाखांना विकला गेल्याचा दावा करण्यात आलाय. या घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करण्यात आली आहे. चौकशी होईपर्यंत या परीक्षेचा निकाल लावू नये अशीही मागणी करण्यात आली आहे. आता हे प्रकरण राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचलंय. राज ठाकरे लवकरच या संबंधित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार असल्याचं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिकेच्या गट अ खात्यात नियुक्तीसाठी 25 फेब्रुवारी रोजी परीक्षा पार पडली. ही परीक्षा IBPS मार्फत घेण्यात आली होती. परंतु 19 फेब्रुवारी रोजी या परीक्षेचा पेपर फुटल्याचा आरोप करण्यात येतोय. परीक्षेत कोणते प्रश्न येणार या संदर्भातील माहिती पुरवल्याचा आरोप 500हून अधिक अभियंत्यांनी केला आहे. महानगरपालिकेच्या गट एच्या ज्या परीक्षा होत्या त्यात साधारणपणे 1200 लोक बसली होती. जो पेपर 25 तारखेला होणार होता तो पेपर आधीच 19 तारखेला फुटला. आमच्या माहितीप्रमाणे या प्रश्नपत्रिकेतील एक एक प्रश्न 10-10 लाखाला विकला गेला. शेकडो कोटींचा घोटाळा या परीक्षेच्या माध्यमातून झाला. घोटाळेबाज असे इंजिनियर तुम्ही पालिकेला देणार आहात का, असा सवाल मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय. एकदा हे पैसे देऊन इंजिनियर झाले की नंतर हे पैसे खाण्याचंच काम करतील. यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. राज ठाकरे यांना आम्ही पूर्ण प्रकाराची कल्पना दिली आहे. लवकरच राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्या विषयावरती बोलणार आहेत अशी माहिती संदीप देशपांडे यांनी दिली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सर्वात प्रामुख्याने मुद्दा हा शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात असणार आहे. तसंच अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल गरळ ओकणारी प्रवृत्ती निर्माण झाली आहे. यात राहुल सोलापूरकर असो किंवा प्रशांत कोरटकर असो, अशा प्रवृत्तीला चाप लावण्यासाठी कठोर कायदा करून त्यांना तात्काळ जेलबंद करावं अशी मागणी आपण अधिवेशनात करणार असल्याचं आमदार अमोल मिटकरी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी मिटकरी यांनी प्रशांत कोरटकर यांचाही चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले की प्रशांत कोरटकरने दिलगिरी व्यक्त न करता, माफी न मागता एखादा चोर डल्ला टाकल्यानंतर स्वतःला उजागर समजतो त्या पद्धतीनं वर्तन केलं आहे. ते खपवून घेतलं जाणार नसल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय. मोबाईल जप्त केला आणि माझा आवाज नसल्याचा दावा त्याचा असला तरी पोलिसांनी त्याचाच आवाज असल्याचं सिद्ध केलंय. त्यामुळे अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान करणाऱ्या विरोधात राज्य सरकारने कडक कायदा आणावा यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय.
याच विषयावर अर्धा तास चर्चा होणार असल्याची माहिती देखील मिटकरी यांनी दिली आहे. संभाजी महाराजांची बदनामी करणारे विकृत पुस्तकं आणि नाटकं आजही उपलब्ध आहेत. तसंच या माध्यमातून चुकीचा इतिहास पसरवला जाऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनाने कठोर पावलं उचलावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षनेते पदावर आमचा हक्क असल्याचा दावा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. महाराष्ट्राच्या विधानसभेला विरोधी पक्षनेते पदाची मोठी परंपरा आहे. राज्यातील विरोधी पक्षानं अचूक कामगिरी पार पाडलेली आहे. तुम्ही निवडून आला आहात, मात्र तुमचा विजय संशयास्पद असला तरीही विधानसभेत विरोधी पक्षनेता असल्याशिवाय लोकशाही विधिमंडळ पक्षाला दिशा सापडणार नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय. राज्याला विरोधी पक्षनेता नसेल तर मंत्र्यांची मनमानी चालू राहील, भ्रष्टाचारी मोकाट सुटतील, त्यांना वेसण घालण्यासाठी विरोधी पक्षाची तरतूद करण्यात आली असल्याचा दावा राऊत यांनी केलाय. पुरेसे संख्याबळ नसल्यानं विरोधी पक्षनेते पद मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. असा कोणताही नियम नसल्याचं राऊत यांनी म्हटलंय. अनेक राज्यात 4-5 सदस्य असलेल्या पक्षांना देखील लोकशाहीची बूज राखण्याकरता विरोधी पक्षनेते पद मिळालं असल्याची परंपरा आहे. महाविकास आघाडीचे एकत्र मिळून 50 आमदार असल्याचा दावा त्यांनी केलाय. त्यामुळे शिवसेनेचा विरोधी पक्षनेता होण्यास कोणतीही अडचण नसल्याचं ते म्हणाले. विधानसभेत विरोधी पक्षनेता नसेल तर भ्रष्टाचार वाढेल असा आरोप करत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विरोधी पक्षनेते पदावर दावा सांगितलाय. देशातील अनेक राज्यात 5 सदस्य असताना देखील विरोधी पक्षनेते पद दिले गेले असल्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात तर विरोधी पक्षांकडे एकत्रित 50 आमदारांचं संख्याबळ असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. मात्र विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा पत्रकार परिषदेत होत नसतो, त्यासाठी विधिमंडळ विरोधी पक्ष हा अधिवेशनात पोहोचला असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या विधानसभेला एक परंपरा आहे, त्यानुसार विरोधी पक्षनेतेपद देणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज आम्ही 2 राजीनामे घेतले जातील का याची वाट पाहत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी नैतिकता दाखवायला हवी होती असा आरोप देखील त्यांनी केला. तर भ्रष्टाचाराच्या प्रकरणावरून मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. या सरकारचा आणि नैतिकतेचा कुठलाही संबंध नाही, हे अनैतिक सरकार असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवण्यासाठी 3 कंपन्यांना चढ्या दरानं कंत्राट दिल्याचा आरोपही विरोधकांकडून होतोय. या प्रकरणी कंत्राट देण्यात आलेली FDA ही गुजरातची कंपनी असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय. गुजरातमध्ये हीच कंपनी 160 रुपये दर आकारते, मात्र महाराष्ट्रात 550 रुपये दर आकारले जात असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. त्यामुळे हा अतिरिक्त पैसा या कंपनीच्या खिशात जातोय की हा पैसा मंत्र्यांच्या खिशात जातोय असा प्रश्न देखील रोहित पवार यांनी उपस्थित केलाय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आरोप असलेले प्रशांत कोरटकर यांच्या अटक प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार चांगलेच आक्रमक झालेत. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला.
कोरटकरला पळून जाण्यास सरकारनं मदत केली असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्याला पोलीस संरक्षण देण्यात आलं होतं, त्यामुळे पोलिसांना सांगूनच तो पळून गेला का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील अंतर्गत कलहाच्या वृत्तांदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी सांगितलं की त्यांच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात सर्व काही ठंडा ठंडा कूल कूल आहे. महाराष्ट्र अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याच्या एक दिवस आधी रविवारी मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत सत्ताधारी आघाडीतील शीतयुद्धाचे दावे फेटाळून लावले. शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की संघर्षाचं कारण देऊन तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज तयार करण्याचा प्रयत्न केला तरी आमची युती तुटणार नाही. इतक्या तीव्र उष्णतेमध्ये शीतयुद्ध कसं होऊ शकतं? सगळं छान आहे. यावेळी शिंदेंच्या शेजारी बसलेले मुख्यमंत्री फडणवीस हसायला लागले. महाराष्ट्र विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या अधिवेशनात 2025-26चा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी सादर केला जाईल. या दिवशी फडणवीस सरकारचे 100 दिवस पूर्ण होत आहेत. रविवारी माध्यमांशी बोलताना महाराष्ट्रातील युती सरकारचे तिन्ही प्रमुख नेते मिश्किल मूडमध्ये दिसून आले. यावेळी शिंदे म्हणाले की सरकारसाठी हा निश्चितच एक नवा कार्यकाळ आहे, पण चेहरे तेच आहेत, फक्त माझ्या आणि फडणवीसांच्या भूमिका बदलल्या आहेत. अजित पवारांसाठी सर्व काही सारखंच आहे. यावर अजित पवार म्हणाले, जर तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदाची खुर्ची वाचवू शकला नाही तर मी काय करू शकतो? शिंदे यांनी लगेच उत्तर दिलं, आमची व्यवस्था परस्पर समंजसपणावर आधारित होती. यानंतर फडणवीस गमतीनं म्हणाले, आमच्यात बदलती समजूत आहे. पुढे मुख्यमंत्र्यांनी असंही म्हटलं की आमच्यात युद्ध नाही, जे आम्हाला ओळखतात त्यांना आम्ही एकत्र आल्यावर काय करू शकतो ते आठवेल. महाराष्ट्राचे मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे यांच्या भाषणांची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मंत्रिपदावर असताना एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य त्यांच्या भाषणातून वेळोवेळी केलं जातं. या कारणामुळे नितेश राणे यांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. मंत्रिपदाची शपथ संविधानाच्या कलम 164(3) नुसार घेताना ज्या संविधानिक कर्तव्याचं पालन करावं, पण ती संविधानिक जबाबदारी नितेश राणे पाळत नाहीत, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत पाठवलेल्या कायदेशीर नोटिसीमधून केलेला आहे. नितेश राणे यांनी मंत्री म्हणून घेतलेली आहे त्या संविधानिक शपथेचा त्यांना विसर पडला का, असा प्रश्न माजी खासदार विनायक राऊत यांनी नोटीसद्वारे उपस्थित केलाय. नितेश राणे चुकीच्या प्रशासनाच्या दिशेनं लोकशाहीला नेत आहेत आणि चुकीचा पायंडा महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण करतायत, म्हणून कायदेशीर नोटीस पाठवत असल्याचं विनायक राऊत यांनी म्हटलंय. राज्यपालांनी राज्यघटनेच्या कलम 164(3) नुसार दिलेल्या मंत्रिपदाच्या शपथेचं नितेश राणे उल्लंघन करत असल्यानं ते संविधान विरोधी वागत आहेत. त्यामुळे भाजप सदस्य आणि भाजपला मतदान करणारे तसंच इतर पक्षांचे असा भेदभाव करून भाजप विरोधी असतील त्यांना आणि महाविकास आघाडीच्या सदस्यांना विकासासाठी निधी देणार नाही अशी धमकी देऊन भेदभाव आणि विषमता निर्माण करणाऱ्या नितेश राणे यांना मंत्रिपदावर कायम न ठेवण्याचा निर्णय घेण्याबाबत राज्यपालांना विनंती करण्यात येईल, असं नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय.